नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि या नवरात्री उत्सवाला आपल्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका अभिनेता देवदत्त नागे. हाय दादा.
जय माता दी, जय मल्हार.
जय माता दी, जय मल्हार.
<laughs> मी मस्त, तू कशी आहे?
कसा आहेस दादा? मस्त. कसं वाटलं आज इथे येऊन नमो रमो नवरात्रीला आलास?
मी मस्त.
महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा garba उत्सव आहे. आणि
नाही, मी म्हणेन कदाचित भारतामधला सर्वात मोठा गरबोत्सव असेल, कारण खरं सांगतो हा जो garba मी अ, अजून बघितला नाही. आमच्या पेठमध्ये अलिबागमध्ये सुद्धा असंच garba होतो, पण एवढा मोठा नाही. रविदांचं खरंच अ, कौतुक करावं की तेवढं अ, थोडं आहे, कारण अ, नवचंडी यज्ञ वगैरे एवढ्या सगळ्या गोष्टी, त्याच्यात कुमारिका पूजन, ह्या सगळ्या गोष्टी त्या करू ते करून घेतात. ह्याच्याच मला कळतं की त्यांच्या त्यांची आपल्या संस्कृतीबद्दलची भावना काय आहे. आणि अ, मी शक्यतो नवरात्री उत्सवाला बेसिकली मी डान्सर नाही, मला तो garba मला ते सुद्धा वाजवता येत नाही. सो त्याच्यामुळे म्हणजे जो ताल असतो तो धरता येत नाही, म्हणून मी नवरात्रीला शक्यतो जात नाही. पण रविदानी मला सांगितलं, आपले सर्वांचे लाडके माननीय रवींद्र चव्हाण साहेब, सो रविदा मला म्हणाले की अ, या इथे येऊ शकशील का? म्हटलं नक्कीच, कारण त्यांची टीमसुद्धा खूप मस्त आहे. कारण ह्या गरबाबद्दल मुद्रा मी खरंच ऐकलं होतं, आमचं हेमंत आहे त्यांनी सुद्धा मला सांगितलं होतं की हा खूप मोठा अ, म्हणजे नवरात्रोत्सव असतो.
हो,
सो म्हटलं की या नवरात्र उत्सवाला आपण हजेरी लावायलाच पाहिजे. सो म्हणून आज मी आलो. आणि तू खूप छान दिसते. आजचा निळा रंग आहे, माझा नेहमीचा रंग लाल किंवा अ, म-, भंडारा रंग असतोच माझा, कारण हळदी <laughs> हळदी कुंकू नेहमी माझ्या बरोबर असतं.
पण भावना महत्वाच्या असतात, भावना महत्वाच्या असतात.
पण तू खूप छान दिसते राजा, good.
Thank you, thank you. आणि खरं तर तू इथे आला आणि चार चांद लागले असं म्हणायला पाहिजे खरं तर.
नाही नाही नाही, मी जिथे जातो तिथे सूर्य उगवतो.
काय काही काहीच बोलू नाही शकत मी याच्यावर.
<laughs>
तुझ्या काय आहे साधारण garba garba उत्सवाच्या आठवणी काय काय आहेत?
अ, लहानपणी अ, आमच्या इथे जेव्हा मी पेणला राहायचो ना, तेव्हा आमच्या इथे आंबे मातेचं मंदिर आहे. सो आम्ही त्या तिकडे सगळे जमायचो आणि अ, मस्तपैकी dandiya खेळल्या जायच्या, नंतर मग garba खेळला जायचा. पण एवढं करून सुद्धा आज एवढी वर्ष मला अजून सुद्धा garba काही येत नाही. पण एक आहे, मी नेहमी ने आण करायचं काम मात्र माझं असतं. माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना किंवा माझ्या ग्रुपला तिथे सोडायचं, त्यांच्या खाण्यापिण्याच्या ज्या सगळ्या त्या गोष्टी त्या बघायच्या आणि त्यांना घेऊन परत घरी, प्रत्येकाला घरी सोडायचं.
हो,
कारण कसं असतं, रात्री सुद्धा प्रत्येकाला घरी नीट सेफली सोडणं, तसं म्हटलं तर ह्या दिवसामध्ये सर्वात सेफेस्ट दिवस असतात, त्याच्यापेक्षा सेफेस्ट रात्र असते. तरी पण एक घरच्यांची भावना म्हणून प्रत्येकाला सोडण्याचं काम माझं नवरात्रोत्सवामध्ये असतं नेहमीच.
क्या बात आहे. आणि तू इथे आल्यापासून मी खरं तर बघते इतके लोक येत आहेत भेटायला आणि प्रत्येकाला तितकाच प्रॉपर वेळ देऊन तू फोटो काढतोयस. काही लोक त्या दादाच्या पाया सुद्धा पडले, पण त्यांनी सांगितलं की पाया पडू नका.
नाही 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 हां बरोबर. पाया माझे, मी म्हटलं ना, मी एक जस्ट निमित्त मात्र आहे. माझ्या पूर्वजांची पुण्य आहे म्हणून मला श्री खंडेरायांचं स्वरूप साकारायला मिळालं. सो मी त्यांना नेहमी सांगत असतो, तुम्हाला पाय पडायचं इथून तुम्ही हवं तर जेजुरीकडे तोंड करून पाय पडा, तो श्री खंडेरायांना तुमचा नमस्कार मिळतो. माझ्या पाया नका पडू, मी तुमच्यासारखा साधा माणूस आहे. आणि हे जे म्हणतेस ना, मी आता आमच्या सचिनजींना सांगितलं, ते म्हणाले की क्रेज आहे. म्हटलं हे क्रेज नाही, हे प्रेम आहे. म्हणून सो प्रेम ही खरंच प्रत्येकाला हवी हवीशी गोष्ट असते, ते म्हणजे प्रेम. सो ते प्रेम माझं कुटुंब मला, हे माझं कुटुंब आहे, हे माझं कुटुंब प्रत्येक वेळी मला प्रेम देत असतं. तसंच आमचं कुटुंब प्रमुख आहेत आमचे रविदा. सो आमचे रविदा म्हणजे आपले माननीय रवींद्र चव्हाण साहेब, ते प्रत्येकाला असंच प्रेम देत असतात. मी नुसता सेल्फी देतो, पण आमचे रविदा प्रत्येकाला प्रेम देतात. प्रत्येकाचे विवंचना आहेत ना, त्या काय आहेत त्या उमजून त्याच्यावर तोडगा काढतात. सो तुला वाटत असेल की मी प्रत्येकाला सेल्फी देतो, त्याच्यापेक्षा प्रत्येकाला आशीर्वाद किंवा प्रत्येकाला सजेशन किंवा प्रत्येकाला मदत देण्याचं कार्य आमचे रविदा करतात.
तू आजवर अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर आलेला आहेस आणि पौराणिक भूमिका खास करून जास्त गाजलेल्या आहेत.
हां,
इतर भूमिकाही तितक्याच कमालच आहेत, पण प्रेक्षकांना एक असतं ना की एक काहीतरी एक भावनिक एक असतं, एक ती एक वेगळी अटॅचमेंट असते आणि त्या भूमिका साकारताना तुझा एक वेगळा अनुभव काय होता?
मी एवढंच सांगेन की रुद्राक्ष हे कधीपासून हातात आले माहीत नाही, पण रुद्राक्ष आल्यापासून पहिल्यापासूनच महादेवांची तर ओढ आहेच, म्हणून कदाचित माझ्या घरच्यांनी माझं नाव महादेव देवदत्त ठेवलं असावं. सो पौराणिक मालिकाच करायची असं वगैरे काही नव्हतं, पण एवढंच सांगतो की परमेश्वराचा तो आदेश यायचा, तो आदेशाचं पालन व्हायचं. मग त्यांनी मला टॉलिवूडमध्ये सुद्धा जायला सांगितलं, मी त्यांचा आदेश मानला आणि त्या तिकडे मी देवकी नंदन वासुदेवा हा एक खूप छान असा चित्रपट टॉलिवूडचा मी केला, ज्याच्यामध्ये हा मराठीचा झेंडा तिथे मेन कॅरेक्टरमध्ये होता.
क्या बात आहे.
दुसरा परत टॉलिवूडचा मूवी, त्याच्यामध्ये सुद्धा हा मराठीचा झेंडा त्या तिकडे रोवला आणि रॉबिनहूड त्याच्यामध्ये मी काम केलं. पण सगळीकडे एकच कॉमन होतं, प्रत्येकजण त्या तिकडे देवभोळे आहेत. सो मी जिथे जातो, कुठले कॅरेक्टर केलं तरीसुद्धा परमेश्वर हा बरोबर असतोच. सो पौराणिक मालिकाच करणं असं नाही, कुठली मालिका केली तरी पौराणिक नसलं तरी सुद्धा परमेश्वर पाठीशी असतोच.
असतोच असतो.
हा,
आणि जास्त वेळ नाही घेत आता शेवटचा प्रश्न. नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि असं कायम म्हटलं जातं की प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचं एक रूप असतं.
होय होय,
तुझ्या आयुष्यामधली अशी कुठची मह <laughs> तुझ्या आयुष्यामधल्या महत्वाच्या स्त्रियांबद्दल, आई असेल, बायको असेल, काय आज सांगायला आवडेल?
मी तुझ्यामध्ये सुद्धा मला देवी दिसते ऑफकोर्स. अगदी अगदी. पहिली गोष्ट म्हणजे माझी आई, कारण आज त्या देवीमुळे हा देवदत्त या इथे भूमीवर आलेला आहे. सो त्यामुळे तिला आता निघताना स्वतःला सांगूनच आलो की जाऊन येतो, माझी वाट बघ. मी नेहमी तिला सांगतो माझी वाट बघ, का तर वाट बघत राहिलं की आपण घरी जातो लवकर अशाने की आपण करून ती आपलं वाट बघतोय.
आणि त्याच्यानंतर अ, माझी खरी पार्वती, माझी खरी म्हाळसाई, माझी खरी बाणाई, म्हणजे माझी कांचन, सो तिला सुद्धा सांगून आलो. ॲक्च्युली तिचं तस तसं म्हटलं तर कल्याण तिचं आजोळच आहे.
हम्म.
सो त्यामुळे ती सुद्धा म्हणाली मी येऊ का, पण ते त्या दोन देवी त्यांना एकत्र राहायचं सध्या, म्हणजे माझी मम्मी आणि कांचन. सो त्यामुळे नाहीतर तिचं या इथे आजोळ आहे, सो नेहमी कल्याणला येतच असतो.
सासूरवाडीला आलास म्हणजे आज कल्याण डोंबिवली बाजूबाजूलाच आहे.
हां, पण जसं म्हटलं तर माझ्यासाठी म्हणजे तिच्यासाठी तिचं सासर म्हणजे घर आहे, माझ्यासाठी माझं सासर म्हणजे घरच आहे. सो तिच्या सासूर म्हणजे माझ्या सासूरवाडीला आलो, पण असं सासूरवाडी काही नाही, घरच असतं आपलं ते. हां बोल.
<laughs> क्या बात आहे. खूप मस्त वाटलं गप्पा मारून, वेळात वेळ काढून इथे आलास.
येस.
आणि अ, मागच्या वेळेस आपण भेटलो होतो त्यावेळेसचा लुक वेगळा होता. सो आता मला विचारायचं तर हे एका नवीन प्रोजेक्टसाठीचा लुक आहे का हा?
हां, घबाडकुंड नवीन चित्रपट माझा पहिला मराठी चित्रपट माझा येतोय, म्हणजे पहिला असा, सो त्याची तयारी सगळी आहे.
क्या बात
Almost eighty percent shoot complete झालं आहे. हा लुक थोडासा त्याच्यामधला आहे, तो एक्सपोज झाला म्हणून मी इथे येऊ शकलो. लवकरच तो प्रदर्शित होईल आणि खूप छान थ्रिलर, ॲक्शन, इमोशन हे सगळे त्याच्यामध्ये आहेत आणि मी तिथे ॲक्शन असणारच. सो जादू, फॅन्टसी सगळ्या गोष्टी त्या तिकडे, हॉरर वगैरे सगळ्या गोष्टी, सगळा मसाला त्या तिकडे. सो आपण मराठी लोक टॉलिवूडसारखे किंवा बॉलिवूडसारखे सुद्धा चित्रपट देऊ शकतो, हे घबाडकुंड तुम्हाला दाखवून देईल.
क्या बात आहे. आणि मगाशी पौराणिक मालिकांचा उल्लेख झाला, मला आवडेल विचारायला की एखादी भूमिका ज्यावेळेला साकारता तुम्ही कलाकार, त्यावेळेस प्रेक्षकांना कधीतरी असं वाटतं की ते तेच आहेत, त्याच भूमिकेमध्ये ते बघत असतात आणि मग दुसरं एखादं काम केलं तर त्यांना असं वाटतं की नाही हे नाही केलं पाहिजे किंवा हे असं का? तर ती भूमिका साकारताना साधारण एक काय जबाबदारी कोणती वाटते सगळ्यात मोठी?
एकदा का कपाळी हा भंडारा लावला ना की ती जबाबदारी स्वतःहूनच येत असते. गेले कित्येक वर्ष ऑलमोस्ट लहानपणापासून तर भंडारा लावला जातो आमच्या घरी. सो त्याच्यामुळे कदाचित ती जी श्रद्धा महादेवांप्रती होती ती त्यांनी सत्यात उतरवली असं म्हणायला म्हणायला हरकत नाही. सो म्हणून त्यांनी श्री खंडेरायांचं स्वरूप साकारायला दिलं, महादेवांचं स्वरूप साकारायला दिलं. सो त्यामुळे असे जेव्हा आपण स्वरूप साकारत असतो तेव्हा पहिली मोठी जबाबदारी ती असते की माझा प्रत्येक जे कुटुंबाचा जो प्रत्येक एक भाग आहे त्या प्रत्येक जो मेंबर आहे किंवा प्रत्येक जो काय म्हणतात त्याला एक माझा जो नातेवाईक मी त्यांना म्हणतो, कुटुंब म्हणतो, सो त्यांची भावना ह्या कॅरेक्टरशी किंवा ह्या स्वरूपाशी जोडली जाते. सो ती जबाबदारी जबरदस्त मोठी असते. मी प्रयत्न करत असतो, म्हणून प्रत्येकाला सेल्फी देताना हेच असतं की त्याच्यासाठी तो एकच सेल्फी असतो.
हम्म.
माझ्यासाठी समजा शंभर असतील पण त्याच्यासाठी तो एकच सेल्फी असतो, तो चांगलाच यायला पाहिजे आणि तो त्यांच्यासाठी आवडता असायला पाहिजे म्हणून.
हां.
सो ह्या ज्या मालिका साकारताना ही सुद्धा जबाबदारी आपल्याला म्हणजे खांद्यावर पेलवायलाच लागते, है ना.
हम्म. वाहावी लागते. येस, खूप छान वाटलं, वेळात वेळ काढून इथे आलास, गप्पा मारल्यास, खूप खूप धन्यवाद. आणि अ, दरवर्षी इथे येत राहत आहे, तुझंच आहे.
अरे हो, आमच्या रविदानी बोलवलं की आम्ही इथे येणारच, म्हणजे ते आमची ड्युटी आहे.
मला वाटतं आणि घरच्या माणसांना खरं तर म्हणजे निमंत्रणाची काही गरजच नसते ना.
ॲक्च्युली तेच मला सांगायचं आहे. मी ते रविदानुसार तेच म्हटलं की मी घरचा माणूस आहे, मला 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 आमंत्रणाची आवश्यकता काय, उलट काही काम असेल तर मला सांगा, मी लगेच करतो या इथे. पण खरंच खरंच सांगतो मधुरा, या इथे जे काही मग garba उत्सव जो आहे, नवरात्रोत्सव जो काही साजरा केला जातो तो खरंच छान आहे. तुम्ही आत्तासुद्धा काही दिवस राहिलेले आहेत तर तुम्ही बघायला या येथे, कारण तुम्हाला त्या प्लॅटफॉर्मवर, एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला एवढे सारे ग्रुप्स बघायला मिळतील आणि एकच ग्रुप नाही तर असंख्य ग्रुप, आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे वेशभूषा केलेले सुद्धा माझे मित्रमैत्रिणी तुम्हाला बघायला मिळतील. पारंपरिक वेशभूषा केलेले आहेत, लहान मुलं सुद्धा आहेत. आणि मी आता स्वतः एक सेल्फी काढलेला आहे, मी एक आजी आजोबांबरोबर, त्यांचं वय ऑलमोस्ट एटी वगैरे, पण ते त्याच पारंपरिक नवरात्रीच्या वेशामध्ये आहेत. एवढं खूप छान वाटतं खरंच. रविदा, तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण तुमच्यामुळे आपली संस्कृती किती पुढे जाते आणि आपण ती पुढे नेत आहोत याची प्रचिती पावलोपावली येते खरंच.
आणि आज तू इथे आलास, तू म्हणालास की तू फारसा जात नाहीस, पण आज तू इथे आलास, मला ऐकायचं आहे खास कारण काय होतं इथे येण्यामागचं. आणि ए सी आहे परत, आणि ए सी असं कुठेही नसतं, सो ते इथे आहे मेन.
हो, मी पहिल्यांदा असं बघतोय की ए सी डोममध्ये खूप छान प्रकारे नवरात्रोत्सव साजरा केला जातो. पण कसं असतं, नवरात्रोत्सव किंवा garba ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या एक फिजिकल ॲक्टिव्हिटी अशा ह्यानी सुद्धा होत असतात, पण त्याच्यामागे भावना असते ती परमेश्वराची भावना असते. आणि मला आमच्या हेमंती सांगितलं होतं की या इकडची देवी जागरूक आहे, त्यामुळे ती जागरूकता तिची जी आहे ती बघायची होती मला. त्यावेळी म्हटलं की garba किंवा नवरात्रोत्सव हे कारण झालं, पण त्या देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्या देवीच्या पायाला नमस्कार करण्यासाठी ह्या इथे यावं म्हणून मग मी डोंबिवलीमध्ये आलो. मी तिथे नमस्कार केला, मला खूप पॉझिटिव्ह वाटलं. त्यांनी अंगावर जी शाल पांघरली ती मला तशीच बॅगमध्ये कोंबतात तसं कोंबावीशी नाही वाटली. मी त्याची घडी करत होतो, कारण एवढं तो आशीर्वाद म्हणतात ना की अगदी मनापासून देवीने दिलेला आशीर्वाद होता, त्याला जरासुद्धा चुनी पडायला नको त्या आशीर्वादाला, म्हणून मी त्याची नीट घडी घालत होतो. आणि कारण इथली देवी आहे ना ती खरंच खूप जागृत वाटली, कारण त्याचं कारण एक असतं की आजूबाजूचा परिसर आहे तो सुद्धा तितकाच पवित्र असायला लागतो. बऱ्याच वेळा आपण काय करतो की एखाद्या एखाद्या वेळी आरास केली की तशीच असते, मग ती आरास कदाचित कदाचित शिळी होऊ शकते, तशीच ती तजेलदार नाही राहू शकत. सो त्यासाठी ह्या इथे आमच्या ज्या ग्रुपनी आमच्या सचिनजींच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली या इथे एक संकल्पना किंवा एक उपक्रम असा राबवला की दर दिवशी जो रंग असेल त्या रंगाची रोज रोज हा रोज फुलं त्या तिकडे फुलांची आणि खऱ्या फुलांची आरास केली जाते. समजा परवा रंग लाल रंग होता तर पूर्ण लाल रंगाची फुलांची आरास होती. आज निळा रंग आहे तर मी जाऊन बघितलं अक्षरशः निळ्या रंगाची सगळीकडे निळ्या रंगाची, आणि ती सुद्धा खरी फुलं, एक सुद्धा त्याच्यामुळे खोटं फुल नाही किंवा खोटं त्या तिकडे एक झाड नाहीये, सगळी ती हिरवीगार आणि निळ्या रंगाची फुलं, वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायला मिळाली. सो हे जे काही आहे ना, हे जे जागेचं ते पावित्र्य असतं आणि हे पावित्र्य आमच्या रविदांच्या नवरात्रोत्सवामध्ये सतत राखलं जातं. म्हणून त्या तिकडे उद्याचा रंग मला वाटतं पिवळा आहे ना, भंडारा.
पिवळा आहे.
खरं मी उद्या यायला पाहिजे होता किंवा मंगळवारी यायला पाहिजे होता, म्हणजे मला माझा लाल का म्हणजे काल.
नवरात्र संपेपर्यंत रोज आलास तरीही चालेल आम्हाला.
पण खरंच सांगतो, ह्याचं जे पावित्र्य आहे ते रोजच्या रोज ज्या फुलांच्या सजावटीने, त्या त्या रंगाच्या सजावटीने केलं जातं. त्यामुळे इथलं जे पावित्र्य राखलं जातं, म्हणून पूर्ण सुचिरभूत होऊन या इथला तो परिसर आहे तो त्या तिकडे आपल्याला बघायला मिळतो. सो मी पूर्ण टीमचे, म्हणजे रविदांच्या पूर्ण टीमचे, आमच्या सचिनजींचे खरंच खूप आभार मानतो की त्यांनी ही संकल्पना इथे राबवली, ज्यामुळे आपल्या ह्या नवरात्रोत्सवाच्या, इकडच्या नवरात्रोत्सवाचा नमो नमो रमो नवरात्रोत्सवाचा खूप खूप सुंदर नाव आणि परफेक्ट नाव दिलेलं आहे. नमो रमो नवरात्रोत्सवाचं ते पावित्र्य राखतायत. खरंच खूप खूप धन्यवाद त्यांना, खूप धन्यवाद,
क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you आणि खूप खूप शुभेच्छा सगळ्या प्रोजेक्टसाठी.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद Madhura.
Thank you, thank you.
God bless you. जय माता दी.
जय माता दी.
येळकोट येळकोट, जय मल्हार.
येळकोट येळकोट, जय मल्हार. navratri होय तो रमो रमो जय रमो नमो रमो नमो रमो नमो.